Dhangar की धनगड यात अडकलेल्या Dhangar आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकार यासाठी आता एक समिती नेमणार आहे आणि ही समिती इतर राज्यात Dhangar आणि धनगड हे दोन्ही जाती एकच आहेत याचा अभ्यास करून अहवाल तयार करणार आणि त्यानंतर सरकार एक GR काढेल असं आश्वासन आता राज्य सरकारनं Dhangar समाजाला दिलंय. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहावर Dhangar आरक्षणाच्या प्रश्नावर बैठक पार पडली. यात राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय.
ज्या जात पडताळणी समितीनं तो दाखला दिलेला आहे त्यांना तो दाखला रिव्ह्यू करून रद्द करण्याचे अधिकार नाहीत, तर ते देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. Dhangar आणि Dhangar हे एकच आहेत, हे इतर राज्यांमध्ये समजलं जातं, त्याचा अभ्यास करते. त्यांची दोन राज्य गोवा आणि कर्नाटक हे बाकी आहेत, तर त्याच्यासाठी 15 दिवसाची मुदतवाढ देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला.
हा जो Dhangar जो विषय जो आहे तो आमच्या बोकांडी बसला गेल्या 4 पिढ्यापासून. आता सरकारनं भूमिका घेतलेली आहे की Dhangar नावाची जमात अस्तित्वात नाहीच आहे. याविषयी ही कमिटी येत्या आठवड्याच्या आतमध्ये जो आहे हा निर्णय घेणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आचारसंहिता लागायच्या आतमध्ये हा GR जो आहे हा GR हा आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पाहिजे अशी आग्रहाची मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे, सरकारने ती मान्य केलेली आहे.
आता आम्ही उद्या आमचे जे उपोषणकर्ते आहेत, आमचे जे बहादूर गडी आहेत त्यांना भेटण्यासाठी आम्ही सगळे जाणार आहोत. सरकारच्या वतीने एक वरिष्ठ अधिकारी ते आमच्यासोबत तिथं पाठवणार आहेत. आम्ही सरकारबरोबर काय चर्चा झाली हे उपोषणकर्त्यांना सांगणार आणि मग त्यांना ते पटलं का ते उपोषण मागं घ्यायचं का न घ्यायचं ते उद्या ठरेल. हे आम्ही तुम्हाला उद्या 11:30 वाजता सांगू.